खूप खूप शुभेच्छा.
हॅलो फ्रेंड्स, तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या
तुम्हाला सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. आज मस्तपैकी उपवासाचा दिवस आणि मस्तपैकी फराळच करायचा.
हो हो. आ- एकादशी म्हटल्यावर तर दिवसभर तेच असतं फराळाचं सकाळी शब्दाना खिचडी त्यानंतर वडे ते भगर तर जमत नाही ना खातं का?
आणि हो. खातं कोणी कोणी. पण अं, आज एकादशी असल्यामुळे उतू आणि सुटूच्या स्कूलमध्ये प्रोग्राम आहे आणि तुम्हाला तर माहिती आहे दरवर्षीप्रमाणे तर आषाढी एकादशीला मस्तपैकी सुटूला तयार करायचं, उतूला वारकऱ्याचा ड्रेस घालायचा आणि सुटूला नऊवारी घालून तिला सुद्धा रखुमाई तयार करायचंय.
तर आता बऱ्यापैकी घरातली कामं आवरली आहेत आणि आता स्कूलचा टायमिंग पण साडेदहाचा आहे, तर आम्ही आता त्यांना पटपट आवरून देणार आहे.
हो.
सुटूला नऊवारी घालायची आहे. खूप सारं असतं मुली मुलींचं म्हटलं ना तर विचारूच नका. ती तर आज खूप लवकर उठली होती, पाचलाच उठली होती.
खूप <laughs>
तिला वाटलं की ना नऊवारी साडी ते घालायला वेळ लागेल आपल्याला म्हणून.
आणि सकाळपासूनच नऊवारी काढून काढून पण ठेवली कपाटाच्या बाहेर आणि म्हणते का मला नऊवारी घालायची बरं का मम्मा, मला असा मेकअप करायचा.
हो हो.
तर तिचा थोडाफार मेकअप करून पण झालाय. तर चला मग आता मानसी तिला तयारी करते. तर चला मग मी तुम्हाला दाखवते स्वीटू कशी तयार होती.
सुटूला
तर पहा स्वीटू किती छान तयार झालीये, कशी दिसतेय नऊवारीमध्ये आणि उत्कर्ष बघा वारकऱ्याचा ड्रेस घालून तो पण तयार आहे.
उभं राहा. उभं राहा ना
हाय.
आता मी तुला मस्तपैकी गंध लावायचा. हा, स्वीटूला हाय करू दे. हा, खूप छान खूप छान.
खूप छान मस्त गाडी खुर्चीवर
चल बस
बघा ना, खूप छान खूप छान.
काय झालं
बस खाली म्हणे खुर्चीवर मेकअप करायला. स्वीटू बघा.
सुटूला मेकअप म्हटल्यावर इतका आवडतो
हे बघ मी हाय करतोय.
हा.
खूप आवडतो मेकअप म्हटल्यावर.
ए, काय करते असं? हो का हो का. आता तुला टाळ द्यायचा आणि टाळ कुठं बस म्हणायचं.
आणि दोघं तर
काय नाही आमच्याकडे काय बी नाही आमच्या आम्ही काय आता तसं जाणार मी शाळेत फक्त गंध लावायचा आहे.
हा बरं बरं जा.
ओके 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 चालेल. टाळ घेऊन जातात असतात माहिती का? हो ना स्वीटू? हम्म.
मम्मा ते बस बस.
हा सुटूला केस लावायचे. केस म्हणजे तिला गंगावर लावायचे असतात नकली केस हेअरस्टाईल करायची असते.
Hairstyle करायची.
आपण लहान होतो तेव्हा करायचं का ताई असं काही हा.
काही नव्हतं मानसी.
आम्ही काय करतो ते सांगा, नक्कीच कमेंट करी सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला subscribe करा. Bye bye.
बघा आमचे मुलं तयार झालेत.
आणि तू बघा कसा टाळ वाजतोय.
उतू इकडे बघ.
हे आहे आमचा वारकरी.
मग सर सुटू वाजून दाखवता त्यांना म्हणा आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
काय?
नीट पकड ना.
व्हिडिओला लाईक करा शेअर
हा एकच येत तर आता आम्हाला जायचंय स्कूलला, खूप लेट झालाय.
हा, एकच नाद लागला व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
तर हे दोघे कसे दिसत आहेत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा.
हे पहा, आम्ही आम्ही कसे नक्कीच कमेंट करून सांगा.
चला मग.
व्हिडिओला लाईक करा, शेअर
हा अजून
अजून वेळ आहे.
करा आणि चॅनलला subscribe करा.
वेळ आहे वेळ आहे.
Bye bye.
त्यांना वाटलं ते यायच्या अगोदर जर आम्ही व्हिडिओ संपवला तर मग परत प्रश्न पडेल काय ना काय बोलावं ते. तर अ, त्यामुळे ते अगोदरच बोलून गेलेत. तर चला मग आता आम्ही चाललोय स्कूलमध्ये.
हे बघा स्वीटू बघा.
आणि यांचा अवतार बघा.
स्वीटू रडत होती कारण की स्वीटूची मम्मी दादा इकडे दादा बघ ही स्वीटू.
काय घालता तोंडात? स्वीटू आज रडली स्कूलमध्ये.
मी काय तिला शांत केलं मी तिच्या जवळ बसलो होतो मग लगेच म्हणली दादा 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 पाहिजे.
करा.
हा.
मग गेली का दादाकडं?
नाही नाही मी मी काय ना जे मी काय ना ज्यांना असं करत होतो.
तिथं काय केलं स्कूलमध्ये? हां.
हा सांगसी टू काय ना दुसरीकडे होते.
बरं. आणि डान्स केला का तिथं?
इकडे होते. काय?
डान्स वगैरे काय केला?
नाही.
नाही?
हा नाही.
नाही?
नाही मंदिरात नाही केलं डान्स.
मंदिरात नाही केला. बरं बरं. छान वाटलं का?
छान वाटलं.
मुलं तर आले ना आम्ही.
आम्ही ओल्या होतच आलो कारण की खूप पाऊस चालू आहे आणि आम्ही छत्री पण घेऊन गेलो नव्हतो पण अचानक खूप जोरात पाऊस चालू झाला.
हां. आता मुलांना खाऊ पिऊ घालणं आता याच्यातच टाईम जाणार आहे आज तर. वेळ कसा जातो कळतच नाही. हे येऊस तर आमचं काम होत सुद्धा नाही पूर्ण घरातलं. तर असंच खूप सारे सण येत असतात. खूप भारी वाटतं.
हो आपली भारतीय संस्कृती म्हटल्यानंतर खूप सारे सण आहेत आणि मस्त वाटतं खूप छान वाटतं.
हो.
तुम्हाला उतू आणि सुटू कसे वाटले? म्हणजे सुटूचा लुक म्हणजे सुटू तर मस्त दिसत होती आणि उतू तर साधा सिंपल वारकरी होता.
वारकरी.
छान होतं मस्त दोघे पण.
हो.
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? नक्कीच कमेंट करून सांगा.
नक्कीच कमेंट करून सांगा. आज कसा वाटला आमचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि चॅनलला subscribe करा. Bye
Bye bye.
Bye bye.
bye.